औरंगजेबाने तुमचा पण छळ झालाय का आणि सभापती महोदय सभापती महोदय सभापती सबा... सबा... महोदय यामध्ये सभापती महोदय नाही नाही तुमचं झालंय काय संभाजी महाराजांसारखं तुमचे काय नाही संभाजी संभाजी महाराजांनी दोन हजार दोन हजार एकोणीस मध्ये हो आता मी सांगतो ऐका मी सांगू ऐकता ऐका दोन हजार एकोणीस ला दोन अरे तुमच्याकडे काय हिंमत आहे तुमच्याकडे काय हिम्मत आहे अरे तुम्ही काय हिम्मत आहे तुमच्याकडे काय हिम्मत आहे अरे खुर्चीसाठी मला बोलू बाळासाहेबांचे विचार सोडले खुर्ची साठी औरंगजेबाचे विचार धरले आणि खुर्ची मिळवली यांनी आणि म्हणून या सरकार मध्ये तुम्हाला या हिंदुत्वावर बोलण्याचा अधिकार नाहीये आणि म्हणून बाळासाहेबांचे ज्यांनी विचार सोडले खुर्ची साठी तुम्ही दोन हजार एकोणीस मध्ये सत्ता मिळवली काँग्रेस बरोबर जाऊन तुम्ही काँग्रेस मध्ये जाऊन सत्ता मिळवली आणि बाळासाहेबांचे विचार सोडले औरंगजेबाचे विचार स्वीकारले आणि म्हणून तुम्हाला बोलायचा अधिकार काय अरे तुम्ही यांना हातमध्ये घालणार होते या लोकांना ऐका ऐका अंबादा ऐका अरे यांना मी सांगतो अरे हे जाऊन हे जाऊन हे हे गेले होते तिकडे हे गेले होते हे गेले होते लोटांगण घालून आले लोटांगण घालून आले आणि म्हणाले मला वाचवा मला वाचवा आणि पुन्हा पलटी मारली पुन्हा पलटी मारली आणि म्हणून यांचे प्रमुख पण गेले यांचे प्रमुख पण गेले आणि तिकडं म्हणाले आम्ही युती सरकार स्थापन करू इकडे आल्यावर पलटी मारली आणि या बीजेपीच्या देवेंद्र फडणवीस देवेंद्र फडणवीस गिरीश महाजन प्रवीण दरेकर आशिष शेलार या चार लोकांना जेल मध्ये टाकणार होते जेल मध्ये टाकून महाविकास आघाडी सरकार मध्ये भारतीय जनता पक्षाचे आमदार घेणार होते त्यावेळेस मी यांचा नाव मोडलं यांचा टांगा पलटी करून टाकला यांचा टांगा पलटी केला आणि महायुतीच सरकार आणलं महायुतीच सरकार बसा बसा। बसा, बसा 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 औरंगजेबी विचार तुम्ही सोडा औरंगजेबीचे औरंगजेबी बसा मोदी

उपमुख्यमंत्री सरकारची भूमिका टू एटी नाईन च्या अनुषंगाने आपल्याला देत आहेत मला वाटतं की त्यांचं बोलणं कम्प्लीट झाल्याच्या नंतर आपण पुढे जाऊया परंतु शासनाची भूमिका आपल्या टू एटी नाईन च्या अनुषंगाने आपण कोणत्या मध्ये बोला अरे सत्तेसाठी हे लाचार झाले सत्ता सत्ता मिळावी म्हणून तुम्ही बाळासाहेबांनी ज्या काँग्रेसला लाम ठेवलं काँग्रेस बरोबर बसले औरंगजेबी विचार तुम्ही घेतले बाळासाहेबांचे विचार सोडले शिवाजी महाराजांचे विचार सोडले अरे तुम्ही काय संभू लागतो आणि या एकनाथ शिंदेने धाडस केलं शिवसेना वाचवली धनुष्यबाण वाचवला म्हणून ऐशी पैकी साठ जागा आल्या तुम्ही शंभर लढवल्या विसद जागा आल्या तुमच्या तुम्हाला जनतेने धडा शिकवलेला आहे जनतेने धडा तुम्हाला शिकवलाय जनतेने तुमची दा जागा दाखवली आहे आपण बसा विरोध आपण जरा बसा जनतेने तुमची जागा दाखवली आहे आणि तुमच्या हिंमत असेल सांगा आपण असं करणार टॉर्चर करणार आश्रमामध्ये व्यक्त येत असताना दोन्ही बाजूच्या सदस्याने असं उभा राहणं योग्य नाहीये लोकसभेच्या निवडणुकीत लोकसभेच्या निवडणुकीमध्ये याकूब मेहमान याकूब मेहमान याची कबर सजवली तुम्ही लोकसभेच्या निवडणुकीत पाकिस्तानच्या झेंडे नाचवले तुम्हाला लाज वाटली पाहिजे अरे हिंदुत्वाचं नाव घ्यायला लाज वाटली पाहिजे आणि म्हणून या एकनाथ शिंदेने धाडस केलं हिंदुत्वाचं सरकार आणलं हिंदुत्वाचं सरकार बाळासाहेबांच्या विचारांचं सरकार आणलं अडीच वर्ष आम्ही महायुतीचा कारभार केला अडीच वर्ष महायुतीच सरकारने काम केलं म्हणून तुमचं विरोधी पक्ष नेता पण गेलं अरे तुमचं काही गेलं आणि तुम्ही तुम्हाला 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 जेव्हा अरे एक एक अंदर की बात सभापती महोदय यांचे प्रमुख पण मोदी साहेबांना जाऊन भेटले मला मला माफ करा मोदी साहेबांना भेटले मला म्हणाले आम्ही पुन्हा येतो पुन्हा येतो इकडे येऊन पलटी मारली तुम्ही पण गेले होते तुम्ही पण गेले होते तुम्हाला जेव्हा नोटीस आली तेव्हा तुम्ही गेले होते तुम्ही गेले होते आणि तुम्ही म्हणाले मला याच्यातून सोडवा नंतर सुटल्यावर सुटल्यावर तुम्ही पलटी मारली ही मला गोष्ट माहित आहे मला माहित आहे आणि म्हणून म्हणून सांगतो तुम्हाला आम्ही जे केलं ते फुले ऑन आम आम्ही जे केलं फुले आम केलं आम्ही लपून छपून गेलो नाही जे केलं जेव्हा शिवसेना धोक्यात आली धनुष्यबान धोक्यात आला बाळासाहेबांचे विचार धोक्यात आले हिंदुत्व धोक्यात आलो तुम्ही औरंगजेबी विचार स्वीकारले त्यावेळेस आम्ही आम्ही सरकार पलटी केलं तुमचा तुमचा टांग पलटी करून टाकला तुमचा टांग केला अरे शेर का अरे त्याला वाघाच हे करायला हे करायला वाघाच काळीज लागत वाघाच काळीज लागत अरे लांडगा वाघाच कांद पाकून एक मिनिट एक मिनिट लांडगा वाघाच कातड पांघरून वाघ होऊ शकत नाही वाघिज शहर का बच्चा शहर का बच्चा है, खुले हिमत हाय में अरे जनताने तुम्हाला जनताने दिला विधान सभा चा जागा शंभर लढवल्या वीस जिंकल्या या पट्याने ऐशी लढवल्या साठ जिंकल्या साठ जिंकल्या अरे तुम्ही काय लढवणार तुम्हाला भूमिका बदलली यांनी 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 शिवाजी महाराजांची भूमिका बदलली बाळासाहेबांची भूमिका बदलली तुम्ही हिंदुत्वाचे विचार सोडले म्हणून घरकाना घाटका झाले घरकाना घाटका इधर कमी नाही उधर कमी नाही आणि म्हणून परब साहेब तुमचा इतिहास मला माहित आहे मला बोलायला लावू नका मला बोलायला लावू नका मी बोलत नाही मी कधीही कमरेच्या खाली वार करत नाही मला सगळं माहित आहे अंडी पिल्ली सगळी माहित आहे कोण कुठे गेला कशाला गेला हे मला माहित आहे हा एकनाथ शिंदे ज्यांनी केलं खुले आम केलं खुले आम। मी मी तुमच्या पक्षप्रमुखांना सांगितलं होतं तुम्ही आता शिवसेना आणि भाजप युती करा मी मुख्यमंत्री होणार होतो पाच वेळा सांगितलं का मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीमध्ये एवढा मोह झाला का झाला का झाला बाळासाहेबांनी सांगितलं तर करू नका काँग्रेस बरोबर जाऊ नका तुम्ही का गेले म सत्तेसाठी मग मो कोणाचा अरे आम्ही तर सत्तेवर लात मारली आम्ही तर मंत्रीपद सोडलं आठ लोकांनी तुम्ही सोडणार का मंत्रीपद आम्ही मंत्रीपद सोडलो आठ मंत्र्यांनी आम्हाला काय माहित होत कि आम्ही काय होणार आहे आमचं आणि म्हण आम्ही एकतर लढून जिंकू किंवा एकतर लढून शहीद होऊ असा म्हणून आम्ही लढलो तुम्ही आम्हाला काय सांगताय आणि म्हणून परब साहेब तुम्हाला तुमचा माझा काय वाद नाही आहे पण तुम्ही एकच आहे जे बोलाल की तुम्ही नोटीसला जाऊ घाबरून पळाले हे पळाले ते पळाले आतलं मला सगळं माहित आहे कुणाची नोटीस थांबवायला थामौ काय काय केलं सगळं मला माहित आहे त्याच्यावर तुम्ही जाऊ नका तुम्ही फक्त बघा मी तुम्हाला काय म्हणालो नाही सभागृहामध्ये सभागृहामध्ये दे, तुम्ही देखील काहीतरी बोलला होता असं मी बोललो काय कशावर छळ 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 झाला संभाजी राजे तुम्हाला संभाजी राजे मी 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 काँग्रेस प्रदेशाध्यक्ष आणि देवेंद्र फडणवीस बद्दल बोललो की त्यांनी म्हणाले की औरंगजेबासारखा क्रूर प्रशासक मुख्यमंत्री आहेत मी त्याच्यावर सुरू केलं ते म्हणजे मी बोललो त्यांचे काय डोळे काढले त्यांची काय जीप छाटली त्यांची काय नख उपटली त्यांची काय कातडी सोडली काही कधीही मला जोपर्यंत कोणी डिवचत नाही तोपर्यंत मी कुणाची कळ काढत नाही परंतु मला मात्र दिवसल्यानंतर माझ्या मला माझ्या अस्तित्वाला जर कोणी चॅलेंज केला तर मी जे आहे सभापती महोदय खुलेआम करतो कधी लपून छपून मी काय केलेलं नाही जे केलं ते दुनियाने बघितलं जे बघ एका राज्याने नाही देशाने नाही जगातल्या तेहतीस देशाने त्याची ते नोंद घेतली कोण एकनाथ शिंदे मी तर बोललोय मी छोटा कार्यकर्ता आहे बाळासाहेबांचा कार्यकर्ता आनंदगे साहेबांचा सा शिवसैनिक आहे पण जेव्हा मला तुम्ही हलक्यात घेतलं त्यावेळेस मग मी केलंय आणि म्हणून मला म्हणून सचिन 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 भाऊ तुम्हालाही बरच काही माहित आहे तुम्ही शांत राहा आणि म्हणून मिलिंगला काय हे बघा मी एक विचारधारा ठरवलेली आहे हिंदुत्वाची विचारधारा आमच्या दोन्ही पक्षाची विचारधारा एकच आहे आमच्यामध्ये कधीही सत्तेसाठी हा एकनाथ शिंदे आपापलेला नाही तेव्हाही मी जे केलं ते खुर्चीसाठी नाही केलं सचिन भाऊ त्यावेळेस मलाही माहित नव्हतं की मुख्यमंत्री होईल आताही तुम्हाला माहित आहे की यावेळेस देखील मी स्वतः आदरणीय प्रधानमंत्री मोदयांना फोन करून सांगितलं तुम्ही निर्णय घ्या एकनाथ शिंदे तुमच्या बरोबर आहे अमित भाईन मी सांगितलं मी खुर्चीसाठी नाही हो खुर्ची शोधत नाही मी खुर्चीच्या मागे बसलेला माणूस त्याचे प्रश्न त्याचं दुःख आणि अडचणी समजून घेणारा एकनाथ शिंदे आहे खुर्ची शोधणारा नाही आणि म्हणून मी राजकीय नाही आहे मी हार्डकोर पॉलिटिशियन नाही आहे मी समाजकारणी आहे मी एक सर्वसामान्य माणूस आहे म्हणून मी कधी कोणाच्या वाटेला जात नाही मला मी इथे बोललो इथे विसरून जातो मनामध्ये मी कधी गुस्सा ठेवत नाही नाहीतर मी मुख्यमंत्री झालो नसतो आणि म्हणून मी एवढंच आपल्याला सांगतो की सभापती महोदय नागपूरची घटना नागपूरची झालेली घटना जी आहे औरंगजेबाचं उदात्तीकरण कुणी करता कामा नये औरंगजेब हा आपल्या राज्याला लागलेला कलंक आहे आणि म्हणून अमेरिकेने देखील तालिबानला तालिबान का कोणतो त्याला त्याला त्याचा थडगा आणि कबर होऊ नये म्हणून त्याला समुद्रात टाकला होता बुडाला म्हणजे त्याचं होऊ नये आता हे आता हे कबर बिबर जी आहे ही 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 कुणाच्या काळातली राहिली आहे ही काँग्रेसच्या काळात काँग्रेसनी केलं ते काँग्रेसनी त्यांना संरक्षित केलं अरे तेव्हा अरे भाई तेव्हा सरकार कोणाचं होतं स्वातंत्र्यानंतर म्हणून तुम्हाला सांगतो मी एक लक्षात घ्या आणि म्हणून म्हणून तुमच्या भाई एक मिनिट मला एवढच आहे की उदात्तीकरण महाराष्ट्र सहन करणार नाही औरंगजेबाचं उदात्तीकरण महाराष्ट्र सहन करणार नाही एवढंच मी सांगतो आणि काल झालेली नागपूरची घटना अतिशय दुर्दैवी आहे ज्यांची मदल पोलिसांवर हल्ला करण्याची झालेली आहे त्यांना रोख ठोक त्यांचा हिशोब केला जाईल आणि त्यांना माफ केलं माफ केलं जाणार नाही एवढंच मी या ठिकाणी सांगतो धन्यवाद